नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातला एक महत्त्वाचा आणि काय म्हणतात त्याला वादळी विषय घेणार आहोत, शिवसेना.
नमस्कार. अगदी.
आपल्याकडे जे काही स्रोत आहेत त्यातून आपण या पक्षाचा म्हणजे जवळपास 59 वर्षांचा प्रवास, त्यांची विचारसरणी, त्यात झालेले बदल आणि अर्थातच सध्याची जी परिस्थिती आहे हो, त्यावर जरा सविस्तर बोलूया.
दोन गटांमधली.
विशेषतः कालच दोन्ही गटांचे स्थापना दिवस झाले, मोठे कार्यक्रम झाले.
बरोबर.
त्या पार्श्वभूमीवर हे महत्त्वाचं ठरतं.
तर या पक्षाची मुळं कुठे आहेत आणि आता भविष्य कसं दिसतंय हे समजून घेणं गरजेचं आहे.
निश्चितच, कारण शिवसेना म्हणजे फक्त एक पक्ष नाही राहिलाय कधीच. ती एक भावना आहे, मराठी अस्मिता, मग हिंदुत्व आणि राजकारणाची बदलती समीकरणं या सगळ्याची गोष्ट आहे.
अगदी.
तर सुरुवात करूया अगदी मुळापासून. 19 जून 1966, Balasaheb thakre जे व्यंगचित्रकार होते,
हो, मार्मिकमधून त्यांनी सुरुवात केली.
त्यांनी हा पक्ष स्थापन केला आणि सुरुवातीचा जोर होता तो मुंबईतल्या मराठी माणसांच्या हक्कांसाठी, नोकऱ्या, व्यवसाय.
म्हणजे त्यावेळी मुंबईची परिस्थिती पण तशी होती, खूप स्थलांतर व्हायचं.
अच्छा.
आणि मग स्थानिकांमध्ये म्हणजे मराठी माणसात एक प्रकारची असुरक्षिततेची भावना होती, जागा, नोकऱ्या याबद्दल.
हां हां.
शिवसेनेनं बरोबर ती नस पकडली, त्याला एक राजकीय व्यासपीठ दिलं.
आणि त्याचं यश लगेच दिसलं का?
हो की नाही? 1968मध्ये बघा, मुंबई महानगरपालिकेत 140 पैकी 42 जागा जिंकल्या. म्हणजे हे फक्त भावनिक आवाहन नव्हतं, ती एक राजकीय गरज पण होती लोकांना.
बरोबर. पण मग 80च्या दशकात पक्षानं आपला मोर्चा हिंदुत्वाकडे वळवला. 1989मध्ये भाजपशी युती केली. हा बदल कसा झाला? म्हणजे फक्त मतांचा विस्तार एवढंच कारण होतं?
बघा, त्याची कारणं अनेक आहेत. एक तर फक्त मराठी माणसाच्या मुद्द्यावर मुंबई ठाण्याच्या बाहेर पक्षाला पसरायला मर्यादा येत होत्या.
हां.
हिंदुत्वामुळे एक व्यापक ओळख मिळाली, जास्त मोठा कॅनव्हास मिळाला आणि त्याचवेळी राष्ट्रीय पातळीवर भाजपचा उदय होत होता.
अच्छा, म्हणजे ती युती दोन्ही बाजूंनी सोयीची ठरली.
अगदी. प्रादेशिक अस्मिता आणि हिंदुत्व यांचे एक मिश्रण तयार झालं. तेच शिवसेनेचं वैशिष्ट्य बनलं पुढे. आणि मग 1995मध्ये सत्ता आली भाजपसोबत, मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले.
आणि मुंबईचं नाव बदललं, बॉम्बेचं मुंबई झालं.
हो, तेही त्याच काळात. ते अस्मितेच्या राजकारणाचं एक मोठं प्रतीक होतं.
कामांबद्दल बोलायचं झाल्यास मुंबई महापालिकेवरची सत्ता 2 दशकांपेक्षा जास्त काळ, हे खूप मोठं यश आहे.
निर्विवादपणे.
या सत्तेतून काय काय झालं, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या काळातले आपला दवाखाना किंवा कोविड काळातली मुंबईची हाताळणी,
आपला दवाखानासारखे उपक्रम हे लोकांना थेट जोडणारे होते. लोककल्याणकारी चेहरा देण्याचा प्रयत्न होता. कोविड हाताळणीबद्दल तर बरीच चर्चा झाली, त्यातून प्रशासकीय क्षमता दाखवण्याचा प्रयत्न होता.
आणि काही वेगळ्या गोष्टी पण आहेत आपल्या स्रोतांमध्ये. 1996चा मायकल जॅक्सनचा कॉन्सर्ट किंवा तो रक्तदानाचा गिनीज रेकॉर्ड, हे कसं बघायचं?
म्हणजे बघा, पक्षानं आपला मूळ आक्रमक बाज तर ठेवलाच, पण त्याचबरोबर काळाप्रमाणे बदलण्याचा किंवा चर्चेत राहण्याचा प्रयत्न पण केला. मायकल जॅक्सन कॉन्सर्ट तर अनेकांना धक्का होता.
हो, नक्कीच.
पण ते इव्हेंट मॅनेजमेंट किंवा एक वेगळा प्रयोग म्हणून बघता येईल. रक्तदानाचा विक्रम हा सामाजिक कामाचा भाग म्हणून दाखवला गेला. पक्ष सतत काहीतरी करत राहिला.
पण मग वादही झालेच. 92-93च्या दंगलीत सहभागाचे आरोप झाले, आंदोलनांच्या पद्धतीवर टीका झाले.
हो, ते तर होतंच.
पण मला वाटतं सगळ्यात मोठा धक्का बसला तो 2022मध्ये, जी फूट पडली पक्षात. याची सुरुवात 2019मध्ये झाली होती का, जेव्हा उद्धव ठाकरेंनी भाजपाला सोडून काँग्रेस राष्ट्रवादीसोबत सरकार बनवलं, MVA?
Mahavikas Aghadi. बघा, आपल्या स्रोतांमधून असं दिसतं की 2019चा निर्णय हा फक्त सत्तेचा खेळ नव्हता. भाजप वाढत होता आणि त्यामुळे शिवसेनेचं राजकीय स्थान कमी होतंय की काय, अशी भीती बहुधा नेतृत्वात होती. त्यामुळे तो एक धाडसी आणि तितकाच, काय म्हणतात त्याला, बचावात्मक पवित्रा होता.
पण त्यामुळे पक्षाच्या मूळ विचारधारेचं काय? हिंदुत्वाचं?
बरोबर, तोच कळीचा मुद्दा धरला. त्यामुळे पक्षात अस्वस्थता होती आणि कदाचित तीच 2022च्या फुटीला कारणीभूत ठरली. एकनाथ शिंदेंनी बंड केलं.
अनेक आमदार घेऊन.
हो, आणि भाजपसोबत सरकार स्थापन केलं. मग निवडणूक आयोगानं शिंदे गटालाच अधिकृत शिवसेना म्हणून मान्यता दिली, चिन्ह पण दिलं.
आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर काल 19 जून पक्षाचा 59वा vardhapan दिन. दोन्ही गट, उद्धव ठाकरेंचा गट UBT षण्मुखानंदमध्ये, तर शिंदे गट वरळीच्या NSCI डोममध्ये.
हो, दोन्हीकडे मोठे कार्यक्रम झाले.
उद्धव ठाकरेंनी मराठी अस्मिता, हिंदीचा मुद्दा यावर जोर दिला, तर शिंदे गटाकडून हिंदुत्व आणि विकासाचा नारा दिसला. काय अर्थ या शक्ती प्रदर्शनाचा?
हे फक्त उत्सव नव्हते, हे होतं बाळासाहेबांचा खरा वारसा कोणाचा हे दाखवण्याचा प्रयत्न.
आणि आगामी BMC निवडणुकीची तयारी.
अगदी, त्याचाच नारळ फोडलाय दोन्ही गटांनी. उद्धव ठाकरे पुन्हा मराठी अस्मितेच्या मूळ मुद्द्याकडे, भाजप विरोधाकडे वळताना दिसतायत.
आणि शिंदे गट?
शिंदे गट स्वतःला बाळासाहेबांचे हिंदुत्ववादी आणि विकासाचे वारसदार म्हणून प्रोजेक्ट करतोय. ही लढाई आता आणखी तीव्र होईल, लोकांमध्ये जाईल.
तर एकंदरीत शिवसेनेचा हा जो प्रवास आहे, मराठी अस्मितेपासून सुरू होऊन, हिंदुत्व स्वीकारून, सत्ता मिळवून आणि आता असा विभागला जाऊन, खूप गुंतागुंतीचा आहे.
खूपच.
हा वारसा आणि भविष्य यासाठीची लढाई अजून सुरू आहे.
बरोबर. आणि शिवसेनेची ही कहाणी आपल्याला भारतीय राजकारणातल्या मोठ्या संकल्पना दाखवते. प्रादेशिक अस्मिता, धर्म, नेतृत्व, सत्तेसाठीचा संघर्ष, हे सगळं कसं एकमेकात गुंतलंय.
आणि यातून एक विचार करण्यासारखा प्रश्न नक्की उरतो. हे जे प्रादेशिक पक्ष आहेत, ते बदलत्या राष्ट्रीय राजकारणात स्वतःला कसं टिकवतात, कसे बदलतात किंवा कसे विभागले जातात, यावर खरंच विचार करायला हवा.